तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची सकाळ सकाळची गुड मॉर्निंग आपली झाल्या बघा सांगोल्याच्या चंद्रभागा कारखान्यात. ह्यो तुम्हाला कारखाना बघू शकता, ह्यो पूर्ण कारखाना. आणि इथं आपले धन्नो लावल्या बघा साईडला, कारण की तिथं पाणी आहे. तिथं जरा मस्तपैकी आपलं तोंड तेन धुवून आहे, ब्रश तेन करायचं आहे. आणि मग आपण हे सगळं आवरून कारखान्यात आपण साखर भरायला जायचं आहे. साखर आहे आपली रांचीची. आता सांगोला टू रांची प्रवास आपला चालू होणार आहे गाडी भरल्यावर. तर बघूया, भैया पण गेल्यात ब्रश तेन करायला आणि गाडी इथं लावल्या बघा साईडला. आता सकाळ सकाळी झाले, म्हणजे काल रात्री होतो इकडं आपलं अंकेली फाट्याला. अंकेली फाट्यावरनं काल रात्री येऊन टोलनाक्यावर झोपलेलो. आता सकाळी येऊन इथं कारखान्याजवळ आले बघा. आता मस्तपैकी आवरायचं, कारखान्यात एंट्री तेन करायची आणि आपण साखर भरायची आहे. बघूया, तुम्हाला पुढे सांगतो.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपले धन्न घेऊन आले बघा चंद्रभागा कारखान्यात. आणि हे आहे कारखान्याचं मेन गेट. आणि आपल्या सोबतीला पण आपल्या नांदेडच्या गाड्या आहेत दोन तीन, एक MH 40 आहे, बाकीच्या सगळ्या MH 26 आहेत. नंतर आता ह्या गाड्या सगळ्या पुढं आहेत, एक तीन गाड्या पुढं आहेत आणि आपला आहे चौथा नंबर. आता एक नंबरमध्ये गाडी पण आपण इथं मस्तपैकी स्वच्छतेने करून घेतल्या आणि आपल्याला जार भरून आणायचा आहे. इथं कारखान्याच्या आत आहे का नाही, RO पाण्याची सिस्टीम आहे, तिथे जार पाणी तेन भरून घ्यायचं एक नंबरमध्ये. आणि आपला dio 10 वाजता येतो म्हटलं तरी 10:30 वाजेपर्यंत येईल. आपण वाट बघूया डिओची. dio आला की मस्तपैकी गाड्यात न्यायची. आता सध्याला तर मी ब्रश करणार आहे. ब्रश तेन करून झाला की एक नंबरमध्ये आपलं काम सगळं ओके मध्ये होतंय.
तर मित्रांनो, <clears throat> आत आहे का नाही, मस्तपैकी ब्रश तेन करून आलोय. आता पाणी पण भरून आणले बघा इथं जारमध्ये पाणी. मस्तपैकी एक नंबर पाणी आहे. आरोचं पाणी देतं सगळं एक नंबरमध्ये. आणि आरो म्हणजे नुसतं म्हणायला आरो नाही, आरोची मशीन ते सगळ्या देतं आणि आरोमधनं पाणी सगळं स्वच्छ होऊन येते. त्यामुळे काय पाण्यात प्यायला काही विषय नाही आपलं. आता 20 लिटरची इथं जार भरलाय, डास तेन केले. आता मस्तपैकी डिओची वाट बघायचं आहे, कारण की आता dio वाजलेत 9:45, 10 वाजता आल्यात. आता 10, 10:30 वाजता काहीतरी dio निघेल. नंतर आपण जिथं कोल्हापुरात गाडी खाली गेल्या का नाही, तिथं पण एक आपल्या संग गाडी खाली करायला होती, ती पण गाडी आज आल्या इथं आपल्या संगट भरायला. त्याचा माल कुठला आपल्याला काय माहित नाही, <clears throat> पण आपला तर आहे <clears throat> रांचीचा माल. आणि विषय कसं झाल्या, थोडी जरा तब्येत डाऊन झाल्या, <clears throat> बहुतेक गळा बसणार आहे, घसा बसणार आहे असं मला वाटते. पण असं का व्हायला नको, पण असं वाटायला लागले, तब्येत थोडी डाऊन यायला लागल्या, कणकण आहे अंगात पाण्यामुळं. हो, पाणी काय पण करा, बिसलरी घेत जावा मिळेल तिथं, नसलं तर काय एखाद्या वेळेस पिलं तरी चालते. आणि मी पण तसंच करते, घेतलं दिसलं तर लगेच बिसलरी घेतोय. आता जिथं उपायच काय नसतोय तिथं मग आपलं काय साधं पाणी पिलं तर चालते. आणि शक्यतो कसं आहे, महाराष्ट्रातलं साधं पाणी पिलं तर काही विषय नाही. तिकडं ओडिसा साईडला गेलं का नाही, पाणी जेवण लय बाद असते, आपल्या अंगाला सूट होत नाही काय नाही, आणि सगळं <clears throat> तब्येत डाऊन येत्या, घसा बसते, असं काहीतरी विषय होत असते.
तर बघूया आता साखर गाडी बिडी आत घेतली का नाही. तुम्हाला दाखवतो भरायचा पॉईंट कसा आहे, गाडी कशी भरत्या. मी पण पहिल्यांदाच आलो कारखान्यात, मला पण माहित नाही, तरी पण <clears throat> आत जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय नाही. मित्रांनो, गाडी आत घेऊन चालली बाबा कारखान्यात. आता इथं एकदम आपला dio आला आणि गाडी पण आत घ्यायला सांगितली, त्यामुळं विषय कसा झाला, गाडी पण आत घ्यायला लागली. आणि भाई आपले जेवण बनवाल, ते जेवण बनवता बनवता आता काय आत घ्यायला लागलं गडबडीत, त्यामुळे जेवण त्याने आता तसं बनवायला लागलं. ते तिथं पातेल तसं धरायला लागते बघा, गाडी जरा आदळत्या, म्हणजे रस्ता खराब आहे ना इथला, त्यामुळे जरा शिस्तीत न्यायला लागते बघा. त्या पुढं बघू शकताय, तिथं गाड्या चालल्यात काटा करायला. आणि आम्ही सध्या आता खिचडी बनवायला लागलोय, गेटच्या बाहेरच बनवालतो. एकदम dio आलीत आणि गाड्या घ्या म्हटलीत आत. माझा काय इलाज नाही म्हटलं, तुम्ही बरं धरा म्हटलं पातेल, घेतो म्हटलं गाडी. निम्मं झाले, थोडं राहिले. आणि ही काल आपण डबा घरातनं डबा आणलेला, ते डबा चपाती ते आणले, ते पण खायचं आहे. आता आता गाडी पहिला आत काटा करूया आणि मग तुम्हाला खिचडी बनवताना दाखवतो.
मित्रांनो, अशा तऱ्हेने मस्तपैकी खिचडी ते तयार झाल्या बघा. रोज आपण खिचडी बाबाबाईच्या हातातली खात होतो, आज मस्तपैकी रमजानबाईच्या हातातली खाऊया. आणि मी घरात नाही येताना तुम्हाला माहिती आहे डाळ ते आणलेलं, मग असं मस्तपैकी खिचडी, चपाती, डाळ असं घेतली बघा ताटात आणि एक नंबरमध्ये खायला चालू गेलो. खाताना तर एक नंबर वाटायला सोडा, तर तुम्ही पण असं करून ट्राय करून बघा, एक नंबर वाटते. हरभऱ्याची डाळ आहे बघा ही आणि खिचडी चपाती खायला मस्त वाटते. फक्त खिचडी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कशी बनवायची दाखवल्या, ते बघून करा, म्हणजे तुम्हाला पण जमेल.
दुपारच्या वाजल्या 3, अजून इथं लोडिंगचा पत्ता नाही. आमच्या पुढच्या 3 गाड्या होत्या, त्या लोड होऊन बांधून पण गेल्या. तिसरी गाडी इथं बांधायला लागल्या, बाकी 2 गेल्यात. आणि हां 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 सॉरी सॉरी सॉरी, एक गाडी भरून बांधून गेल्या, दुसरी इथं बांधायला लागल्या, तिसरी पुढे भरायला लागल्या आणि आम्ही इथं आहे. आणि तिथं गाडी ती भरायला का नाही तिसरी, तिथं अजून लाईटच गेल्या, तिथं गाडी भरायची थांबवल्या, असा विषय आहे. तर मित्रांनो, आता आणल्या बघा गाडी आपल्या आत. आता ती ही गाडी भरा लागल्या. त्या गाडीचे एक दोन थप्प्या राहिल्यात. ही गाडी झाली का नाही मग आपली लावायची आहे. आपल्या गाडीत हाय 36 टन माल आहे. आणि विषय कसा झाला आहे, जरा प्लॅन चेंज झाला आहे. आपला माल रांचीचा नाही, आपल्याला माल मिळाला आहे रायपूरचा माल मिळाला आपल्याला. त्यामुळं रांची आपले कॅन्सल झाले. रायपूरमधनं आपण रिटर्न इकडे यायचं आहे. त्यामुळं पुढं रांचीला काही जायचं नाही असं मी आल्यापासून पहिला बारीच झाले. पण काय रांचीचा ह्यो माल मिळाला, फिक्स झाला, गाडी आत आली भरायला, मग आम्हाला माल रांचीचा झाला, रांची बोकारो साईडचा. पण आता काय नाही, आता मिळाले ते आले, त्यामुळं काय नाही तर म्हणू शकत नाही. त्यामुळं आपण रायपूरचा माल भरायचा आता सध्या जस्ट. तर ही गाडी झाल्यावर एक नंबरमध्ये भरायला लावायची आपण गाडी. चला भरताना तुम्हाला दाखवतो कसं काय काय भरतात.
गाडी आपली एक नंबरमध्ये भरून आपण बाहेर काढल्या बघा मित्रांनो. असं तऱ्हेने पुढे लावल्या आणि वरच्या आहे का नाही ताडपत्री बांधून घ्यायला लागले. आणि ही वर भाव आहेत का नाही त्यांनी आपल्याला मदत करायला लागल्यात आणि त्यांची गाडी आहे का नाही तिथं पुढं लावल्या. आणि तुम्हाला सकाळी म्हटलं तसं त्यांचा पण माल आहे रायपूरचाच. त्यांची गाडी आहे 14 टायर आणि आपले बाकीचे सगळे 16 टायर आहेत. आणि आता एक नंबरमध्ये बांधवले.